बोला सर्वांनी. व व व व. तीन जण सीसीवर आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. अरे, कमेंट डिलीट करू नका. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. आंधळा डोळा मारतो मागतो एक डोळा नसल्यामुळे बेसूर दिसत असते ना. लिमिटेड या कंपनीने या लाईव्ह चालू झाली आहे. आता सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भाग्य त्यामुळे सगळेजण फक्त व्हिडिओज बनवतात, सपोर्ट नाही करत. मी दादा कोंडके दृष्टिकोन आहे का ताई? मी तिला विचारते. क्षेत्र आहे का ताई? मी तिला विचारते. किती वाजता सुरू आहे का ताई? मी तिला विचारते. किती वाजता सुरू आहे का? मी तिला विचारते. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. रामकृष्ण हरी उपाध्याय यांनी ब्ल्यू फिल्म फेस्टिवलमध्ये आहे का ताई? मी तिला विचारले. किती भाग्यश्रीताई, हे कोणाचं कॉपी करून माझ्या याच्यावर टाकताय? जे होते. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. असं सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आज मी तुम्हाला सपोर्ट करते. सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, शंभूराजे. तीन जण सीसीवर आहेत. कमेंट करा, सबस्क्राईब करा.
बोला सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night, good morning, good night, good morning, good night. Okay. Supporting comment चालू राहू द्या. 3 जण सीसीवर आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. एक लाईक तरी होऊन जाऊ द्या. चला, झाले 20. धन्यवाद सर्वांचे, माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद.